डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
भीमा कोरेगावला नवापूर येथील तरुण रवाना. सविस्तर वृत्त असे की भीमा कोरेगाव युद्ध स्वाभिमान, सन्मान आणि मनुस्मृती विरुद्धच्या लढ्याची कथा आहे. जगभरातील लोक नवीन वर्षाचा आनंद लुटतात आणि दुसरीकडे प्रत्येक 1 जानेवारीला भीमा कोरेगाव पुणे येथे संपूर्ण भारतातून तसेच कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी एकत्र येतात, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे अशा त्या शूर सैनिकांना अभिवादन करतात. त्याला विजयस्तंभ असेही म्हणतात. याच अनुषंगाने आज नवापूर शहरातील तरुण भीमा कोरेगाव येथे रवाना झाले. नवापूर शहराची तरुणाची यात्रा सुकर हो यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नवापूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, महेंद्र नगराडे, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष सुनील वाघ, विजय पवार, योगेश साळवे, ॲडव्होकेट राहुल सिरसाट, गौरव नगराडे, कालिदास सोलंकी, राजेश पवार, अण्णा पवार, विजय आखाडे, बंटी पगारे, महिलांमध्ये विमलताई वाघ, सुमनताई वाघ, निर्मला पवार, अनिताबाई झालटे, नर्मदाबाई पेंढारकर, सुनीताबाई नगराडे, शोभाताई नगराडे, अनिताबाई नगराडे, आरती साळवे, शोभा साळवे, श्यामबाई गायकवाड, बबलीताई पवार उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बाबासाहेब आंबेडकर चौकातील सर्व भीम अनुयायी 1 जानेवारी 1925 रोजी जे भीम सैनिक 1818मध्ये 1 जानेवारी येथे स्वाभिमानी लढाई लढून 28,000 पेशव्यांना हरवून महारे शूरवीर आहेत असं दाखवून दिलेलं होतं. आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हा इतिहासाला उलगडा दिला, बाबासाहेब तिथं मानवंदना देण्यासाठी गेले आणि आपले महार हे किती शूरवीर आहेत हे त्यांनी तिथून समजल्यानंतर त्यांनी समाजाला संदेश दिला की आपली जी दलित समाज आहे तो दलित समाज किती शूरवीर आहे हा इतिहास आपल्याला माहिती झाला पाहिजे. यासाठी दरवर्षी 1 जानेवारीला भीमा कोरेगाव येथे भीमा नदीच्या काठी सैनिकांना, जे भीमसैनिक आहेत, जे शूरवीर आहेत, त्यांना मानवंदना देण्यासाठी आपले सर्व भीमसैनिक हे जात आहेत. आणि त्यासाठी आम्ही सर्व नवापूरकरांनी याचे आयोजन केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां येथील सर्व आम्ही सर्वांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून ही भीम सैनिकांची मानवंदना देण्यासाठीची यात्रा निघत असते आणि त्या यात्रेला माझ्याकडून आणि सर्वांकडून फार फार शुभेच्छा आहेत. आणि हे सैनिक तिथं जात आहेत, भीम सैनिक, त्यांनी काहीतरी संदेश घेऊन यावा. जे आपले जे शूरवीर आहेत ते किती शूरवीर आहेत आणि त्यांनी जो लढाई लढलेली आहे तो संदेश आणि त्यांचे जे आदर्श आपण तसेच जीवनामध्ये उतरावा अशी मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय आदिवासी.